सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगले इच्छा पूर्ण होत ही प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते सहा जुलै दोन हजार रोजी आषाढी एकादशी आलेली आहे प्रत्येक महिन्यात दोन पंधरवाडे म्हणजे पक्ष असतात एक शुक्ल पक्ष आणि दुसरा कृष्ण पक्ष या प्रत्येक पक्षातील अकराव्या तिथीला एकादशी म्हणतात या एकादशीपैकी आषाढी आणि कार्तिकी महिन्यातील एकादशी विशेष महत्वाची मानली जाते आषाढातील शुद्ध एकादशी भगवान श्री विष्णू झोपी जातात त्यामुळे एकाद या एकादशीला शयनी एकादशी असे म्हणतात झोपी गेलेले भगवान श्री विष्णू कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला जागे होतात त्यामुळे त्या एकादशीला प्रबोधनी एकादशी असे म्हणतात हे महिने हे चार महिने म्हणजेच चातुर्मास होय बघा सहा जुलैला एकादशी आषाढी एकादशी आलेली आहे आपण सर्वच जणं आषाढी एकादशीचा उपवास करत असतो आपण आषाढी कार्तिकी ह्या दोन एकादशी तर प्र भगवान अगदी मनोभावे सेवा करता आपल्या विठू माऊलीची मनोभावे सेवा करतात काही काही तर बाराही महिने एकादशीचं व्रत करतात पण ज्यांना जमत नाही त्यांनी या दोन एकादशी तरी आपण सर्वांनी नक्कीच कराव्या तर एकादशीला काही नियमांचं पालन जर अगदी साधे सोपे नियम जर आपण पालन केले तर खरोखर हजार टक्के भगवान श्री विष्णू या दिवशी अगदी आपल्या लेकरा बाळांची झोळी भरभरून देतात मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करून देतात असा हा आषाढी एकादशीचा दिवस असतो म्हणून या दिवशी काही नियमांचं पालन करून आपण व्रत आणि उपवास करायचा आहे त्याचबरोबर महिलांनो अवश्य अशा काही वस्तू ज्या लक्ष्मीनारायणांना खूप प्रिय आहे माता लक्ष्मी धावत येईल आणि आपल्या घरात अखंड वास करेल अशा वस्तू आषाढी एकादशीच्या आत आपल्याला घरी आणायच्या आहे काही जास्त महाग वस्तू नाही पण लक्ष्मीनारायणाला ना खूप प्रिय अशा वस्तू आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा कमेंट कमेंटमध्ये भगवान विष्णू नाहीतर आपल्या विठू माऊलीचं नाव घ्यायला बात विसरू नका नाही तर सर्वांनी लिहा श्री स्वामी समर्थ तर आषाढी एकादशी आषाढ शुद्ध एकादशीला देवशैनी एकादशी म्हणतात भागवत एकादशी असंही म्हटलं जातं या दिवशी देव निद्रिस्त होतात असं शास्त्रानुसार मान्यता आहे आषाढी एकादशी हा दिवस महाराष्ट्रात धार्मिक आणि आध्यात्मिकदृष्ट्या खूप खूप महत्त्वाचा आहे या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो या दिवशी रोजच्या पूजेबरोबरच भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीची भरभरून आपण सेवा करायची आहे या दिवशी भगवान श्री विष्णूंची श्रीधर या नावाने पूजा करून अहोरात्र तुपाचा दिवा लावण्याचा विधीसुद्धा केला जातो म्हणून महिलांनो बघा आषाढी एकादशी येत आहे काही खास वस्तू जर आपण आपल्या घरात घेऊन आलो तर नक्कीच आपल्याला फळ लाभणार आहे माता लक्ष्मीची भरभरून आपल्यावर कृपा होणार आहे काही का तुमच्या घरात म्हणजे काही अडीअडचणी असतील पैशांविषयी वगैरे तर ह्या साध्या सोप्या वस्तू म्हणजे खूप महाग नाही पण या वस्तू नक्कीच महिलांनो घरी घेऊन यायच्या आहे पहिली वस्तू म्हणजे तुमच्या घरात जर तुळस असेल किंवा नसेल तरी पण प्रत्येक महिलेने आपल्या घरात तुळस आणायची आहे आणि पती पत्नीने मिळून जर ती तुळस आपल्या दारात अंगणात खिडकीत जरी तुम्ही एखाद्या कुंडीत लावली ना जरी आधीची तुळस असेल तुमच्या घरात तरी पण या पाच सहा दिवसांच्या आत म्हणजे आषाढी एकादशीच्या आत एक छानसं तुळशीचं रोप घेऊन आणि स्वतः पती पत्नीने मिळून अगदी आनंदाने ती तुळस लावायची आहे बघा जशी जशी ती तुळस बहरेल तसा तसा तुमच्या घरात अखंड लक्ष्मी नारायणांची कृपा होईल अशी ही तुळशीची महिमा आहे साक्षात लक्ष्मी आहे तुळस तुमचं घर सोडून कधीच जाणार जाणार नाही महिलांनो अखंड लक्ष्मी नांदेल तुमचे सर्व स्वप्न पूर्ण होतील तुमच्या लेकरा बाळांची भरभरून प्रगती व्हायला लागेल म्हणून तुळशीचं रोप आपल्या घरात आषाढी एकादशीच्या आत नक्की लावायचं आहे जरी आधीची तुळस असेल तरी एखादी तुळस लावली काहीही हरकत नाही म्हणून भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि पती पत्नीने मिळून एक तुळशीचं रोप आपल्या घरात अंगणात दारात जिथं तुम्हाला म्हणजे तुम्हाला कुठल्या गार्डन मध्ये वगैरे लावायचं असेल लावू शकतात पण एक तुळशीचं रोप नक्की घेऊन या तुम्हाला तुळस वाटप करायची असेल तुम्ही ते सुद्धा करू शकतात पण एक तुळशीचं रोप आपल्या दारात अंगणात नक्की लावा महिलांनो त्याचबरोबर दुसरी वस्तू म्हणजे तांदूळ अक्षता या दिवशी अक्षता अर्पण करण्याचासुद्धा विधी केला जातो पंढरपुरात घरोघरी म्हणजे प्रत्येक घरात महाराष्ट्रात भगवान श्री विष्णूंना विठू माऊलीच्या चरणी अक्षता म्हणजेच अख्खे तांदूळ अर्पण करण्याचा विधी केला जातो आणि दुसऱ्या दिवशी तेच तांदूळ आपल्या मुख्य डब्यात टाकले जातो म्हणजे वर्षभर आपल्या घरात अन्नधान्याला विठू माऊलीच्या कृपेने कधीच कमी पडत नाही म्हणून अक्षता थोड्या आणल्या किलोभर आणा पण अखंड तांदूळ अक्षता आपल्या घरात आषाढी एकादशीच्या आधी नक्की घेऊन या विठू माऊलीचं नाव घ्या लक्ष्मी नारायणांचं नाव घ्या आणि तांदूळ घरी घेऊन यायचं आहे दुसरी गोष्ट म्हणजे हळद हळद लक्ष्मी नारायणाला खूप प्रिय आहे कुठलंही शुभ कार्य कधीच हळदीशिवाय पूर्ण होत नाही आपल्या विठू माऊलीची लक्ष्मी नारायणांची पूजा हळदीशिवाय पूर्ण होत नाही जरी आधीची हळद असेल महिलांनो थोडी का होईना दहा वीस रुपयाची हळद आपल्या घरात घेऊन यायची आहे त्याचबरोबर महिलांनो तुमच्या घराच्या उंबरठ्यावर जर तुम्हाला लक्ष्मी मातेची पावलं आणायची असेल खूप दिवसापासून तुम्हाला कुठल्या तरी चांगल्या दिवशी आपल्या घराच्या उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं आणून लावायची असेल आनंदाने लक्ष्मीची पावलं घेऊन यायची आहे आणि आषाढी एकादशीच्या या शुभ मुहूर्तावर आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर लक्ष्मीची पावलं तुम्ही लावलीत तर अतिशय उत्तम सुंदर अनुभव येईल लक्ष्मी माता धावत येईल आणि तुमचं घर सोडून कधी जाणार नाही अखंड लक्ष्मी नांदेल तुमच्या घरात असा हा दिवस आहे विठू माऊलीची रुक्मिणी मातेची भरभरून सेवा तर आपण या दिवशी करणारच आहोत त्याचबरोबर याआधी या, या दिवसाच्या आधी जर काही खास वस्तू आपण आपल्या घरात घेऊन आलो तर भरभरून फळ आपल्याला मिळणार आहे त्याचबरोबर तुमच्या घरात जर तुम्हाला शंख शंखाची स्थापना करायची असेल अतिशय सुंदर सोन्यासारखा दिवस आहे आषाढी एकादशीचा शंख घेऊन यायचा आहे आणि त्या दिवशी आषाढी एकादशीच्या दिवशी दक्षिणावरती शंखाची आपल्या देवघरात तुम्हाला स्थापना करायची आहे त्याचबरोबर तुमच्या घरात जर खूप दिवसांपासून तुम्हाला विठ्ठल रुक्मिणीच्या मूर्तीची स्थापना करायची असेल सोन्यासारखा दिवस आहे आषाढी एकादशीच्या आधीच तुम्ही चांदीची आणा सोन्याची आणा पितळाची आणा तुम्हाला जी हवी ती मूर्ती आणू शकता अगदी दगडी मूर्ती आणली तुम्ही तरीही चालेल ती मूर्ती आणून आषाढी एकादशीच्या आधीच आणून ठेवा म्हणजे आषाढी एकादशीच्या दिवशी छानशी मूर्तीची स्थापना तुम्ही आपल्या देवघरात केली आधी पंचामृताने आधी साध्या पाण्याने पंचामृताने किंवा एखाद्या बुवांकडून किंवा म्हणजे ब्राह्मणाकडून तुम्ही स्थापना करून घेतली तुमच्या देवघरात तरीही चालेल किंवा तुम्ही स्वतः जरी केली स्थापना पंचामृताने अभिषेक घालून भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करा आणि आपल्या देवघरात तुम्हाला जी मूर्ती आणायची असेल सोनं चांदी पित्तळ ती आणून तुम्हाला आपल्या देवघरात स्थापना करायची आहे बघा देवांसाठी काही दिवे वगैरे तुम्हाला जे हवं देवांसाठी वस्तू त्या आषाढी एकादशीच्या आत नक्की घरी घेऊन या आणि आषाढी एकादशीला नक्कीच या वस्तूंची पूजा करायची आहे आषाढी एकादशीचं व्रत उपवास आपण सर्वच जणं करतो अगदी भारतभर भारतभर नाही तर महाराष्ट्रात तर प्र प्रत्येक जन आषाढी एकादशीचं व्रत करतात उपवास करतात नाही ना आपल्याला ना बारा महिने एकादशीचं व्रत करता येत उपवास करता येत तर या दोन म्हणजे वर्षातल्या या दोन एकादशीचं व्रत उपवास आपण केलंच पाहिजे आषाढी एकादशीचं व्रत उपवास करताना काही नियमांचं पालन आपण केलं पाहिजे एकादशीच्या दिवशी उपवास करायचा असतो उपवास याचा अर्थ आपण समजून समजून घेतला पाहिजे आपण एकादशीच्या दिवशी उपवासाचे पदार्थ भरपूर खात त्यावरून आपल्याकडे एक मन तयार झालेली आहे एकादशी आणि दुप्पट खाशी उपवास असा करायचा नसतो उपवास म्हणजे उप म्हणजे जवळ वास म्हणजे बसणे जवळ बसणे जवळ बसणे त्यांचे पूजन सेवा करणे नामस्मरण करणे त्यामुळे आपलं मन शुद्ध होतो उपवास असाच करायचा असतो विठ्ठलाला भगवान विष्णूंचाच अवतार मानलं गेलेला आहे अतिशय शांत सावळे सुंदर रूप फारच मोहक आहे चेहऱ्यावर अपार करुणा आणि प्रेम ओसंडत असलेले दिसते कमरेवर हात ठेवून अठ्ठावीस युग हुबे आहेत त्यांच्या रूपांचे वर्णन वर्णांचे अनेक संतांनी वर्णन केलेले आहे आषाढी एकादशी हा पंढरपुराचा सर्वात मोठा उत्सव मानला जातो म्हणून या दिवशी काही नियमांचं पालन आपण जरूर करावं मांसाहार मद्यपान होणार नाही कुणाचा आपल्यामुळे अपमान होणार नाही विठू माऊली लक्ष्मी माता कोणत्या रूपात येऊन आणि आपल्या आपली परीक्षा घेऊन जातील सांगता येत नाही म्हणून याच दिवशी काय कधीच कुणाला अपशब्द बोलू नये आपल्यामुळे कुणाचं मन दुखेल असं करू नका म्हणून या दिवशी तर हा नियम सगळ्यांनी पाळायचा आहे स्त्री असो पुरुष असो लहान असो मोठं असो कुणाचाच अपमान करू नका आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात पाणी येईल असं तर कधीच वागू नका पण आषाढी एकादशीला हा नियम जरूर पाळा कुणाच्या डोळ्यात आपल्यामुळे पाणी आलं तर त्या पाण्याचा हिशोब पूर्ण आपल्या सात पिढ्यांना भोगावा लागतो म्हणून अशा चुका आपल्याकडून होणार नाही या दिवशी तरी नक्की काळजी घ्या दान धर्म करता आला ना या दिवशी कुणाची मदत करता आली आपल्यामुळे कुणाच्या आनंद आला कुणाच्या आयुष्यात या ह्या गोष्टी जर आपल्या हातून घडल्या ना तर हीच खरी विठू माऊलीची सेवा आहे विठू माऊली भरभरून आपल्याला फळ मिळवून देणार आहे म्हणून या दिवशी जेवढं चांगलं दानधर्म करता खा, येईल ना कुणाला खात खायला प्यायला देता येईल कु उपवास असेल कुणाचा आणि त्यांना जर तुम्ही फराळाचं दिलं खरंच गरीब आहे कुणाला खरंच ग गरज आहे अशा गरजवंतांना जर तुम्ही दानधर्म केला तर हीच खरं लक्ष्मीनारायणांची सेवा आहे म्हणून या दिवशी जेवढे धर्म होईल तेवढंच बघायचं आहे आपल्यामुळे कुणाचं मन दुखेल अशा गोष्टी आपल्याला या दिवशी टाळायच्या आहे मांसाहार मद्यपान होणार नाही याची काळजी घ्यायची आहे उपवास करत असाल तर संपूर्ण दिवस रात्र उपवास असतो एकादशीचा उपवास हा दिवस रात्र असतो दुसऱ्या दिवशी म्हणजे सात तारखेला सोमवारी वरण भात भाजी पोळी एखादा गोडा चा शीरा केला चालेल असा साद्र शिरा तुम्ही तरीही संगीत सात्विक आहार म्हणजेच जेवण बनवायचं आहे ताटात जेवण वाढायचं आहे एखादं तुळशीपत्र गोडाच्या नैवेद्यावर ठेवायचं आधी आपल्या देवांची पूजा करून घ्यायची आहे तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि नैवेद्य दाखवायचं आहे देवांना आणि ज्या व्यक्तीचा उपवास आहे त्यांनी मग उपवास सोडायचा आहे काही पण खाऊन घेतलं तुम्ही सकाळी उठून सहा तारखेला आपण आषाढी एकादशीचा उपवास केला आणि दुसऱ्या दिवशी लगेच आंघोळ करून तुम्ही चहा बिस्किट काही पण खाऊन घेतलं अशी चूक करू नका नाही तर तुमचा उपवास व्यर्थ आहे उपवास करत आहात तर नीट करा आधी देवांना नैवेद्य दाखवायचा तुळशीपत्र ठेवा देवांना तुम्ही नैवेद्य दाखवताना आषाढी एकादशीला जरी आपण फराळाचा नैवेद्य दाखवत असाल फळांचा नैवेद्य दाखवत असाल दुसऱ्या दिवशी आपण सात तारखेला उपवास सोडणार आहोत तो नैवेद्य दाखवूनच आपण उपवास सोडायचा आहे जो पण नैवेद्य दाखवाल त्यावर एक, -एक तुळशी पत्र ठेवायचं आहे तो नैवेद्य तेव्हाच आपला पूर्ण होणार आहे बघा आजपासूनच हा व्हिडिओ बघतापासूनच आपल्या तुळशी मातेची सेवा सुद्धा करायची आहे आषाढी एकादशीपर्यंत रोज महिलांनो नित्य नियम बनवून घ्या तुळशी मातेची हळद कुंकू फुलं वाहून पूजा करा जेवढ्या वेळ तुम्हाला एकवीस वेळा अकरा वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमहा ओम नमो भगवते वासुदेवाय नम नमहा तुळशी मातेसमोर किमान अकरा वेळा तरी मंत्र जपायचा आहे रोज नित्य नियमाने नाही ना तुम्हाला दोन वेळा दिवा लावता येत किमान संध्याकाळी तरी सकाळी लावला तर अतिशय उत्तम माझ्या महिला असतील पुरुषदादा नाही सकाळी कामामुळे वेळ मिळत संध्याकाळी तरी ऑफिसवरून आल्यावर जरी तुम्ही सेवा केली एक तुपा तुपाचा दिवा तुळशी माते समोर लावायचा आहे थोडा वेळ चालला तरीही चालेल संध्याकाळी करा ही सेवा सकाळी करा दोन्ही वेळा जमलं तर दोन्ही वेळा करा पण तुळशी मातेची सेवा जेवढी होईल ना तेवढी करायची आहे आणि आषाढी एकादशीला आपण आंघोळीनंतर आपल्या विठू माऊलीची सेवा झाल्या झाल्या तुळशी मातेची सेवा करायची आहे आषाढी एकादशीला तरी दोन्ही वेळेला तुपाचा दिवा तुळशी मातेजवळ लागलाच गेला पाहिजे तुळशी मातेची छान पूजा करायची आहे महिला असतील पुरुष दादा सर्वांनी तुळशी मातेची सेवा करायची आहे बघा आषाढी एकादशीपर्यंत आपल्या दारात अंगणात आपल्याला तुळस लावायची आहे तुळस तोडू नका आणि आषाढी एकादशीला तर अजिबात आपल्या अंगणातली तुळस तोडायची नाही तुम्हाला देवांना तुळस आपल्याला सेवा करण्यासाठी तुळस तर लागणारच आहे तुम्ही आधीच जरी तुळस तोडून ठेवली किंवा फुलवाल्या दादांकडून विकत आणली तरी ही चालेल पण आषाढी एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा तुळस तूर, तुळस तोडू नका पूजेसाठी हात लावू शकतो पण तुळस तोडू नका मंजुळा तोडू नका आषाढी एकादशीपर्यंत रोज आपल्याला एक स्तोत्र पठन करायचं आहे एकशे आठ ओवींचे हे स्तोत्र इतके प्रभावशाली आहे माता लक्ष्मीला घरात खेचून आणेल माता अखंड वास तुमच्या घरात करेल देवी इतकी प्रसन्न होईल की चारही दिशांनी सुखाचा पैशांचा पाऊस पडेल हे स्तोत्र आहे ते म्हणजे व्यंकटेश स्तोत्र मराठीतून एकशे आठ ओव्यांचे हे स्तोत्र आपल्याला आषाढी एकादशीपर्यंत रोज पठण करायचं आहे नाही जमलं तर आषाढी एकादशीला रविवार आलेला आहे सर्वांनी आपल्या घरात शांत बसा देवांसमोर आणि शांत चित्ताने सर्वांनी घरातल्या एकाने जरी पठन केलं आणि सर्वांनी नीट ऐकलं तरीही चालेल तुपाचा दिवा लावून घ्या अखंड तुपाचा दिवा या दिवशी चालूच ठेवायचा आहे तुपाचा दिवा अगरबत्ती वगैरे लावून घ्यायचं आपल्या विठू माऊलीचं नाव घ्यायचं लक्ष्मी नारायणांचं नाव घ्यायचं आणि हे मराठीतलं हे एकशे आठ ओव्यांचं स्तोत्र व्यंकटेश स्तोत्र प्रत्येकाने पठन करायचं आहे जर असं मोठ्या स्वरात आपल्या घरात वाचायचं आहे आपल्या सुद्धा कान असतात आणि या शुभ तिथींना जर आपण आपल्या देवांची सेवा करतो आपल्या वास्तूलासुद्धा ऐकली गेली पाहिजे वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते म्हणून आपण जर ही सेवा करत आहात तर जो जर अशा मोठ्या स्वरात करायचा आहे आपल्या लेकरा बाळांच्या कानावर पडलं पाहिजे आपल्या घरातल्या भिंतींना वास्तूंनासुद्धा ऐकलं गेलं पाहिजे खूप सुंदर अनुभव येईल भगवान श्री विष्णू माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर होणार आहे मी तर म्हणेल हा व्हिडिओ बघताचपासून जरी तुम्ही या सेवेला लागलात नाही जमलं आषाढी एकादशीच्या दिवशी तरी ही सेवा नक्की करा पण पर तोपर्यंत आपण भगवान हरी विष्णूंचं विष्णू विश्नु सहस्त्र नामावली नाही पठन करता येत यूट्यूबवर लावून द्या सकाळ किंवा संध्याकाळ एक वेळ जरी ऐकलं तुम्ही तरीही चालेल बघा सुंदर अनुभव येईल यूट्यूबवर ऐकलात महिलांनो शांत बसलेला आहात तुम्ही तेव्हा जरी लावून दिलं आणि ऐकलात तुम्ही वास्तूला ऐकवलं खूप तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता असेल आषाढी एकादशीच्या आत निघून जाईल आणि सकारात्मक ऊर्जेने तुमचं घर भरून जाईल दैवी अनुभव यायला लागतील कारण ज्या घरात भगवान श्रीहरिविष्णूंचं नामस्मरण होतं आणि विष्णू सहस्त्रनामावली म्हणजे हजार नावांचं पठण होतं तिथं लक्ष्मी किती प्रसन्न राहत असेल तुम्हीच विचार करू शकता घरातल्या कटकटी असतील भांडणं असतील पैशांविषयी समस्या असतील आरोग्याविषयी समस्या सगळ्या दूर होतील अशी ही सेवा आहे भगवान श्री हरी विष्णूंची तिथंच माता लक्ष्मी टिकून राहते अखंड वास करते बरकत राहते म्हणून या सेवा अवश्य करायच्या आहे मी तर म्हणते भगवान श्री हरी विष्णूंच्या विष्णू विश्नु सहस्त्र नामावली व्यंकटेश स्तोत्र या दोन्ही सेवा आषाढी एकादशीला आपल्या घरात झाल्याच पाहिजे आषाढी एकादशीच्या दिवशी चुकून सुद्धा आपल्या घरात भात शिजवू नका महिलांनो उलट देवांना अखंड तांदूळ अर्पण करायचा आहे मुठभर तांदूळ देवांना म्हणजे विठू माऊलीच्या चरणी बाळकृष्णाची मूर्ती असेल विठू माऊलीची रुक्मिणी मातेची मूर्ती असेल मुठभर तांदूळ घ्यायचा आहे तुमच्या मनात जी इच्छा असेल जगातलं कितीही संकट असू द्या मनातली इच्छा बोलून घ्या तुमच्या बाळांविषयी असेल तुमच्याविषयी पतीविषयी कुटुंबाविषयी जी इच्छा असेल अवघड इच्छा विठू माऊलीच्या चरणी बोलून तर बघा हातात अखंड तांदूळ घेऊन आणि त्यावर एक तुळशीपत्र ठेवायचं आहे अखंड तांदूळ घ्यायचे त्यावर एक चांगलं तुळशीपत्र ठेवा मूठ बंद करा आणि विठू माऊलीच्या चरणी तुमची जी इच्छा असेल ती बोलून घ्या आणि ते तांदूळ त्या तुळशीपत्रासह अर्पण करून द्या विठू माऊलीच्या चरणी सोन्याहून पिवळं खूप सोनेरी अनुभव येईल एका दिवसाच्या आत तुमच्या इच्छा नाही पूर्ण झाल्यात तर बोला विठू माऊलीची भरभरून कृपा होणार आहे म्हणून चुकून सुद्धा आपल्या घरात या दिवशी तांदूळ शिजवू नका आणि खाऊ नका उलट आपल्याला अख्खे तांदूळ म्हणजे अक्षता आपल्या विठू माऊलीला या दिवशी अर्पण करण्याची खूप जुनी प्रथा आहे सर्वांनी या दिवशी तांदूळ थोडे थोडे तांदूळ आपली इच्छा बोलून त्यावर एक तुळशीपत्र ठेवा आणि ते तांदूळ अर्पण करायचे आहे जास्त ठेवत असाल एखाद्या वाटीत ठेवले तुम्ही विठू माऊली स समोर आणि दुसऱ्या दिवशी ते तांदूळ आपल्या डब्यात जरी टाकून दिले बघा महिलांनो अन्नधान्याला तुमचा डबा कधी खाली होणार नाही अन्नधान्याला कमी कधी राहणार नाही माता अन्नपूर्णा माता लक्ष लक्ष्मी अखंड तुमच्या घरात वास करेल कधी अन्नधान्य तुमच्या घरात कमी पडणार नाही बरकत होत राहील पैशाला अन्नधान्याला असा हा दिवस आहे सोन्यासारखा दिवस आहे आषाढी एकादशीला आपल्या घरात भात तर आपण शिजवणार नाही त्याचबरोबर महिलांनो खिचडीसुद्धा अगदी लहान लेकरं असतील ना लेकर पोळी वगैरे बारीक करून खाऊ घाला पण खिचडी वगैरे शिजवून मुलांना वगैरे खाऊ घालू नका भात खिचडी या गोष्टी आपल्या घरात शिजणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे म्हणजे हे पदार्थ आपल्या घरात शिजणार नाही याची काळजी घ्यायची आहे दुसऱ्या दिवशीसुद्धा उपवास सोडताना छान असा नैवेद्य दाखवायचा देवांना आणि मग आपण उपवास सोडायचा आहे हे साधे सोपे नियम आपण जरूर पाळायचे आहे घरात जेवढी शांतता राहील ना महिलांनो या दिवशी तर मी म्हणते दादा असतील महिला असतील मौन धरून घ्या आणि जेवढ्या वेळा आपल्या विठू माऊलीचं नामस्मरण करता येईल ना इतका सुंदर दिवस आहे विठू माऊलीचं नामस्मरण करा या दिवशी ओम नमो भगवते वासुदेवाय नमा लक्ष्मी नारायणांचा तुम्हाला जो मंत्र जप आवडतो तो, तो रात्र दिवस करा या दिवशी नाही उपवास केला तरीही चालेल पण विठू माऊलीचं नाव घेऊन तर बघा सोनेरी अनुभव येईल साक्षात विठू माऊली तुम्हाला नाही जाता येत आपल्याला नाही पंढरपूरला जाता येत मनापासून हृदयापासून त्या विठू माऊलीचं नाव घेऊन तर बघा घरात बसून नाव घ्या विठू माऊली साक्षात येऊन दर्शन देऊन जाईल असा हा सोन्यासारखा दिवस आहे जेवढं नामस्मरण करता येईल त्या दिवशी तेवढं करायचं आहे घरात कुणाशी बोलू नका मौन धरून घ्या कोणाल म्हणजे या दिवशी कटकट होईल या गोष्टी तर अजिबात व्हायला नको आपल्या घरात जेवढं नामस्मरण करता येईल विठू माऊलीचं साक्षात दर्शन देऊन जाईल तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास करत असताना गर्भवती महिला असतील किंवा आरोग्य ज्यांचं नीट नसेल अशक्त व्यक्ती असेल यांनी उपवास नाही केला तरीही चालेल तुम्ही फक्त नामस्मरण करा विठू माऊलीची पूजा अर्चा करा हीच तर खरं आषाढी एकादशीची आपली सेवा आहे ज्यांना उपवास जमतो जे नेहमी करतात त्यांनी उपवास अवश्य करावा उपवास करताना घरातलंच आहार घ्यायचा आहे आपल्याला तुम्ही फलाहार घेऊ शकता किंवा साबुदाना खिचडी वगैरे काही लोक गोड गोड साबुदाना वगैरे खाऊन उपवास करतात तुम्ही जर मीठ मिरची खाव खाऊन उपवास करत असाल तर सेंदेव मीठ आपल्याला तुमच्या आहारात वापरायचं आहे नेहमी मीठ वापरतो ते घेऊ नका बाकी जो आपण भगर खात असाल तुम्ही भगर खाऊ शकतात साबुदाना खाऊ शकता रताळी वगैरे फक्त बाहेरचं कोल्ड्रिंक वगैरे आईस्क्रीम वगैरे काहींना वाटतं आईस्क्रीम खाल्लं तर चालतं असं करू नका उपवास करत आहोत विठू माऊलीचा वर्षातला हा मोठा एकादशीचा उपवास आहे नीटच करायचा आहे आपल्याला उपवास झेपेल तर करा आणि उपवास करताना घरातलाच आहार घ्यायचा आहे फलाहार घ्या साबुदाना भगर वगैरे खायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला उपवास सोडायचा आहे त्याचबरोबर आषाढी एकादशीचा उपवास व्रत आपण करत असाल किंवा नसाल तरी पण आषाढी एकादशीच्या दिवशी कृपया काळ्या रंगाचे जरी आपली विठू माऊली काळ्या रंगाची आहे सावळ्या रंगाची आहे तरी पण आपल्याला काळ्या रंगाचे कपडे परिधान करून या दिवशी माऊलीची पूजा करायची नाही आहे तुमच्याकडे जर लाल पिवळे रंगाचे कपडे असतील अतिशय उत्तम सोन्याहून पिवळं या दिवशी कृपया महिलांनो छान असे धुतलेले वस्त्र घातले मी मी म्हणत नाही की अगदी नवे कोरेच वस्त्र घालून माऊलीची पूजा करा तरच माऊली आपल्याला पावणार आहे असं नाही धुतलेले स्वच्छ वस्त्र नेसून आपल्याला माऊलीची पूजा अर्चा करायची आहे रुक्मिणी मातेची पूजा करायची आहे या दिवशी आवर्जून आपल्या घरात तुमच्या घरात जर लक्ष्मी मातेची मूर्ती श्रीयंत्र असेल कुंकुमार्जन जरूर करा रुक्मिणी माता आहे ती म्हणून कुंकुमार्जन जरूर करायचे आहे नसेल तुमच्याकडं लुक रुक्मिणी मातेची विठू माऊलीची मूर्ती असेल रुक्मिणी मातेच्या चरणावर जरी तुम्ही कुंकुमार्चनची सेवा केली तरी आषाढी एकादशीच्या दिवशी आपण उपवास करत असाल किंवा नसाल तुमच्या घराजवळ जर गाय येत असेल तर गोमातेला एक नैवेद्य तुमच्याकडं फळ असेल किंवा ताजी चपाती असेल तूप लावून घ्या गुळ लाव गूळ ठेवा थोडासा आणि गोमातेला स्वतःच्या हाताने खाऊ घाला ज्यांच्या लग्नाकार्यात अडी अडचणी येतात त्यांनी मुठभर चना डाळ आणि थोडासा गुळाचा खडा स्वतःच्या हाताने उजव्या हाताने गोमातेला खाऊ घाला नमस्कार करा बघा तेहतीस कोटी देवी देवतांचा भरभरून आशीर्वाद मिळेल हीच तर खरी आपली माऊलींची सेवा आहे म्हणून या दिवशी आठवणीने गोमातेला नक्की काहीतरी नैवेद्य अगदी गोडा खाऊ घाला एखादं फळ खाऊ घाला नमस्कार करा महिलांनो गाय हात लावू देत असेल तर अवश्य हळदी कुंकू तिच्या कपाळी लावा तिला नमस्कार करा तुमच्या मनातली इच्छा बोला साक्षात विठू माऊली तुम्हाला पावणार आहे असा हा दिवस आहे म्हणून गोमातेची सुद्धा सेवा करा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा शेअर करा चॅनलला कृपया सबस्क्राईब करा धन्यवाद